विधानसभेच्या निवडणूक निकालानंतर ajit pawar यांचा कॉन्फिडन्स सध्या वाढलेला दिसतोय. लोकसभेत पक्षाचा पार धुवा उडालेला असताना या निवडणुकीत मिळालेलं यश त्यांचा आणि पक्षाचा आत्मविश्वास वाढवणारच ठरलंय. ajit pawar यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि लगेचच त्यांच्यासाठी आणखी एक आनंदाची बातमी आली. दिल्लीतील बेनामी मालमत्ता व्यवहार प्रबंधक लवादाने पवार यांच्या मालमत्ता जप्तीचा आदेश रद्द केला. त्यांच्यासह त्यांच्या नातेवाईकांच्या शेकडो कोटींच्या मालमत्ता त्यांना परत मिळणार आहेत. मात्र हे सगळे राजकीय भूमिकेतून आपल्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असल्याची प्रतिक्रिया पवार यांनी दिली. विकासाच्या मुद्द्यावर sharad pawar यांच्याशी फारकत घेत महायुतीला पाठिंबा देत सत्तेमध्ये सहभागी झालेल्या ajit pawar यांना मिळालेला हा दिलासा सुद्धा राजकीयच आहे. जनतेला हे कोणी सांगायची आवश्यकता नाहीये. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीत सहभागी झाल्यानंतर ajit pawar आणि एकनाथ शिंदे यांच्यात अनेकदा मतभेद झाल्याच्याही चर्चा आहेत. महाविकास आघाडी सत्तेत असताना अर्थमंत्री असलेले ajit pawar आम्हाला निधी देत नाहीत असं सांगून एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडत आघाडीला सोडचिठ्ठी दिली होती. त्यानंतर सत्तेत आलेल्या महायुती सरकारमधील मुख्यमंत्री पदाची सूत्र एकनाथ शिंदे यांच्याकडे असताना अनेकदा शिंदे यांच्या सहकार्यांनी ajit pawar यांच्या पक्षाविषयी नाराजी बोलून दाखवली होती. त्यामुळे आता महायुतीमध्ये असले तरी दोन मित्रपक्षांचे सूर काही जुळलेले दिसत नव्हते. परंतु नव्याने स्थापन झालेल्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. त्यामुळे फडणवीस यांच्या नेतृत्वात काम करणं ajit pawar यांना अधिक सोयीचं ठरणार आहे. कारण 2019मध्ये सकाळच्या शपथविधीपासूनच दोघांचं समीकरण चांगल्या प्रकारे जुळलेलं आहे. एकनाथ शिंदे सत्तेत सहभागी होणार की नाही याबाबत प्रश्नचिन्ह असताना, हा प्रश्न पत्रकार परिषदेत समोर आलेला असताना त्याला शिंदे उत्तर देत असताना मध्येच हस्तक्षेप करत ajit pawar यांनी घाईघाईने आपण मात्र उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्याचं जाहीर करून टाकलं होतं. त्यामुळे कुठल्याही राजकीय अटी शर्ती न टाकता पवार हे सत्तेत सहभागी होणार असले तरी त्यांना मिळणारा अप्रत्यक्ष फायदा वेगळाच असणार होता. तो त्यांना मालमत्ता जप्तीच्या आदेश रद्द होण्याच्या कृतीतून मिळाला. विकासाच्या मुद्द्यावर सत्तेत सहभागी झालेले ajit pawar हेच मुळी त्यांच्यावर केलेल्या भ्रष्टाचाराच्या कथित आरोपांमुळे सत्तेत सहभागी झाले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्यावर राज्य सहकारी बँक आणि सिंचन घोटाळ्याबाबत भ्रष्टाचाराचे आरोप केल्यानंतर तसेच याबाबत श्वेतपत्रिका काढण्यात येणार असल्याचं जाहीर केल्यानंतर दोनच दिवसात देवेंद्र फडणवीस यांच्या मदतीने महायुतीच्या सावलीत गेले होते, हे उघड सत्य आहे. 2011मध्ये केंद्रीय अंमलबजावणी संचालनालयाने ajit pawar यांना महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळा संदर्भात नोटीस पाठवली होती.
एकीकडे तपास यंत्रणांचा दबाव ajit pawar यांच्यावर वाढत असतानाच sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली किती दिवस राजकारण करायचं याचं शल्य त्यांना होतं. त्यामुळेच 2011मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर ajit pawar यांनी पहिल्यांदाच काही आमदारांना सोबत घेऊन भाजपाबरोबर हातमिळवणी करीत सकाळचा शपथविधी उरकून घेतला होता. मात्र यानंतर काही तासातच ajit pawar यांना पाठिंबा देणारे सर्व आमदार पुन्हा शरद पवारांकडे परतल्याने सरकारचं बहुमत कमी होऊन फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदाचा तर ajit pawar यांना उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर राज्यात नव्याने स्थापन झालेल्या महाविकास आघाडी सरकारमध्ये त्यांनी पुन्हा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. 2022मध्ये एकनाथ शिंदे यांच्यासह 40 आमदारांनी बंड केल्यानंतर महाविकास आघाडी सरकार कोसळलं. त्यानंतर वर्षभरातच ajit pawar यांनी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांना साथ देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे या दोन नेत्यांमध्ये असलेले बंध किती घट्ट होते याची जाणीव जनतेला नक्कीच झाली होती. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Sarkarnamaला.